महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ हे महाराष्ट्र शासनाच्या नियंत्रणाखाली चाललेलं बांधकाम कामगारांच्या कल्याणासाठी चालवलं जाणारं मंडळ आहे. पण खऱ्या अर्थाने अजूनही बांधकाम कामगारांच्या कल्याणासाठी जे घेतलेले निर्णय आहेत त्याची अंमलबजावणी करण्याची इच्छा या मंडळाचे सचिव आणि महाराष्ट्र शासन यांचं दिसून येत नाही. सर्वात पहिलं उदाहरण हे आहे की या मंडळाचे जे माजी अध्यक्ष आहेत, म्हणजे जे मंडळाचे अध्यक्ष होते ऑक्टोबर 2024मध्ये 6 महिन्यापूर्वी, त्यांनी स्वतः अशी घोषणा केली होती की महाराष्ट्रातल्या 30 लाख नोंदीत बांधकाम कामगार आणि प्रलंबित असलेले 26 लाख असे 56 लाख बांधकाम कामगारांना आम्ही ताबडतोब दिवाळीपूर्वी 5,000 रुपये सानुग्रह अनुदान देणार आहोत. एवढंच नाही तर त्यांनी असंही सांगितलं सुरेश खाडे या मंत्र्यांनी, कामगार मंत्र्यांनी, की ते पैसे आता मिळायला सुरुवात झालेली आहे, तुम्ही तुमची खाती जर काय बँकेची जोडलेली नसतील तर तुम्ही ताबडतोब जोडून घ्या, असं सांगून त्यांनी निवडणूक प्रचार स्वतःचा करायला सुरुवात केली. जणू काय त्यांना असं सांगायचं होतं की हे जे 54 लाख 56 लाख बांधकाम कामगार आहेत त्यांचं कल्याण मीच केलेलं आहे आणि त्यांना 5,000 रुपये बोनस मीच देत आहे. तर हे जे त्यांचं म्हणणं होतं, प्रचार होता, तो आज निकालास खोटा ठरलेला आहे. कारण काय की त्यांनी घोषणा केल्यानंतर आम्ही चौकशी केली, जेवढे काही हे नवीन सरकार येण्याच्या ऐवजी मागच्या सरकारने 300पेक्षा जास्त GR काढलेले आहेत 2 महिन्यामध्ये. त्या GRमध्ये बांधकाम कामगारांना सानुग्रह अनुदान देण्याचा GR नाही. कामगार विभागाला फोन लावला ऑक्टोबरमध्ये 20 तारखेच्या दरम्यान, त्यांनी सांगितलं की असा कुठलाही निर्णय झालेला नाही. आणि दुसऱ्या बाजूला मात्र हे मंत्री महोदय 5,000 रुपये दिलेत म्हणून सांगत फिरत होते. मंडळाला आम्ही माहिती अधिकाराखाली प्रश्न विचारला की हे 5,000 रुपये अनुदान देण्याबद्दलचं जे अध्यक्ष बोलतायत, जे घोषित केलेलं आहे या मंडळाच्या अध्यक्षांनी, त्याची प्रत आम्हाला मिळावी. त्यांनी आम्हाला अधिकाऱ्याने अशी प्रत दिली, ते म्हटले मंडळामध्ये असा ठरावच झाला नाही. परंतु दुसऱ्या बाजूला ज्यावेळेस आम्ही 6 डिसेंबर 2024 रोजी या मंडळाचे सचिव विवेक कुंभार यांच्याशी शिष्टमंडळाच्या वतीने चर्चा करीत असताना त्यांनी आम्हाला असं सांगितलं की निर्णय झालेला आहे बोनस देण्याचा आणि ती प्रक्रिया लवकरच पूर्ण होईल. म्हणजे वरपासून खालपर्यंत हे सगळे धादांत खोटे बोलतात आणि कामगारांची चेष्टा करतात. खरं म्हणजे यांना काहीच अवघड नाही प्रत्येकाला 5,000 रुपये देणं, कारण यांनी गेल्या 3 वर्षामध्ये जमलेले पैसे जे आहेत त्याची विल्हेवाटच लावलेली आहे 8,000 कोटीपेक्षा जास्त. कारण 3 वर्षापूर्वीच भारत सरकारने यांना कळवलेलं होतं की तुम्ही वस्तुरूपानं बांधकाम कामगारांना काही देऊ नका, तुम्ही त्यांना प्रत्यक्ष मदत द्या. मग विद्यार्थ्यांची स्कॉलरशिप असेल, ज्या नोंदीत कामगारांचा मृत्यू झालेला आहे त्यांच्या वारसांना मदत द्यायचं असेल, डिलिव्हरीचा रक्कम द्यायची असेल, लग्नाची द्यायची असेल, ह्या रकमा तुम्ही रोखठोकपणे ज्या त्यावेळेला देत चला. तर हे त्यांनी बाजूलाच ठेवलं, सगळं गुंडाळून ठेवलं. म्हणजे अशी स्थिती आहे की शेकडो विधवा महिलांना नोंदीत कामगारांचे मृत्यू झाल्यानंतर वार्षिक श्राद्ध झाल्यानंतर सुद्धा 10,000 रुपये अंत्यविधीची रक्कम या योजनेमध्ये जी आहे ती अजून मिळालेली नाही. इतकी बेपर्वाई सुरू आहे. परंतु दुसऱ्या बाजूला मात्र कंत्राटदारांना करोडो रुपयाचे चेक्स मात्र प्रामाणिकपणे वेळच्या वेळी काढले जातात. यांनी हिशोब दिलेला आहे, मी यापूर्वी सुद्धा सांगितलेलं आहे की यांनी ठराव करून सन 23 आणि 24च्या जमा खर्चाला मंजुरी दिलेली आहे. या मंजुरीच्या ठरावामध्ये असा उल्लेख आहे की जी योजना बंद पडली, मध्यान्ह भोजन योजना जी कोविड काळात सुरू होती आणि जी गेल्या 2 वर्षापासून बंदच आहे, त्या कंत्राटदाराला त्यांनी 23 आणि 24 मध्ये मध्यान्ह भोजन महाराष्ट्रामध्ये वाटलं म्हणून 2054 कोटी रुपये दिलेले आहेत. आणि एवढंच नव्हे तर काही कलेक्टरनी हे भोजन वाटलेलंच नाही म्हणून तक्रारी शासनाकडे दिला, कारवाईची मागणी केली. उदाहरणार्थ धाराशिव, तर या मागच्या विधानसभेमध्ये त्यांचं म्हणणं असं आहे की या मंडळाच्या मध्यान्ह भोजन योजनेतल्या गैरव्यवहाराबद्दल आलेल्या तक्रारी विधानसभेने फेटाळलेल्या आहेत. अशा प्रकारे ह्या सगळा अनागोंदी कारभार चालू आहे. दुसऱ्या बाजूला या मध्यान्ह भोजन बरोबरच सुरक्षा पेटी वाटलेली आहे, त्याची बाजारभावानं 5,000 किंमत नाही, ती कंत्राटदारांना 17,000 रुपये दिलेले आहेत. भांड्याचे सेट आहेत ते बाजारभावानं 3,000 रुपये होतात, ते प्रत्येक कंत्राटदाराला त्यांनी 9,000 रुपये दिलेले आहेत. आणि अशा प्रकारे ही रक्कम त्यांनी संपवलेली आहे. आणि आज अशी स्थिती आहे, खरं म्हणजे हे कामगार मंत्री महोदयांनी स्पष्ट करावं, महाराष्ट्रातल्या या बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळांनी स्पष्ट करावं. आज लाखो कामगारांचे अर्ज मंजूर आहेत, त्यांना भांडी देण्याबद्दल त्यांचं थंब घेतलेलं आहे आणि भांडी येऊन गोडाऊनमध्ये पडलेली आहेत, तरी सुद्धा त्याचं वाटप सध्या बंद आहे. का वाटप बंद आहे? तर त्यांची जी काही मांडवली आहे, टक्केवारी आहे, ती मंत्रालयापासून ते सचिवापर्यंत अजून नक्की झालेली दिसून येत नाही. आणि आजी आणि माजी कामगार मंत्रालयातल्या विसंवादामध्ये त्यांनी कामगारांची हे भांडी वाटप आणि संच वाटप आहे ते सगळं थांबवून ठेवलेलं आहे. असा सुद्धा एक इतिहास म्हणा किंवा असा सुद्धा एक प्रकार आज सगळ्या मंत्रालयामध्ये चर्चा केला जातो आहे. तर हे आहे. त्यामुळं त्यांनी आम्ही 4 फेब्रुवारीला उपोषण केलं होतं, 5 फेब्रुवारीपर्यंत चालू होतं. 5 फेब्रुवारीला मग त्यांनी या उपोषणाच्या दबावामुळे 5 फेब्रुवारीपासून महाराष्ट्रामध्ये बांधकाम कामगारांचं हे जे पोर्टल आहे, ऑनलाईन पोर्टल, हे अंशतः खुलं केलेलं आहे. मी अंशतः म्हणतो, हायकोर्टने त्यांना 6 जूनपूर्वी 6 नोव्हेंबर रोजी सांगितलेलं आहे की महाराष्ट्र शासन आणि कल्याणकारी मंडळाने आचारसंहितेच्या काळामध्ये हे पोर्टल बंद करण्याचा जो निर्णय केलेला आहे तो पूर्णपणे चुकीचा आहे. तो करायचा त्यांना अधिकारच नव्हता, त्याचा आणि आचारसंहितेचा काही संबंध नाही, म्हणून तुम्ही 24 तासामध्ये पोर्टल सुरू करा असा हायकोर्टचा आदेश आहे. पण हा हायकोर्टचा आदेश त्यांनी आजपर्यंत पाळलेला नाही, पूर्णपणे पाळलेला नाही. अंशतः त्याच्यामध्ये त्यांनी पोर्टल उठवलेलं आहे, ते 5 फेब्रुवारी 2025 पासून सुरू झालेलं आहे. पण इतर सर्व अधिकार ते काढून घेतलेले आहेत. कारण मी बऱ्याच वेळा आपल्याला सांगितलेलं आहे की हे सरकारचं धोरण आहे ई गव्हर्नन्स, म्हणजे सरकारचं म्हणणं असं आहे की तुम्ही सगळं जे काय असेल ते ऑनलाईन द्या, ऑनलाईन तुमची सगळी कामं केली जातील. परंतु आज आधार कार्डमध्ये जर चूक झाली तर दुरुस्त करता येत नाही, पासबुकमध्ये चूक झाली तर दुरुस्त करता येत नाही, नावाचं स्पेलिंग चुकलं तर दुरुस्त करता येत नाही. हे सगळे अधिकार परत त्यांनी जिल्हा केंद्राकडे दिलेले आहेत आणि जिल्हा केंद्राकडनं ही सर्व कामं होत नाहीत असा अनुभव आपल्याला येतो आहे. तर हे सगळा गोंधळ अशा पद्धतीने सुरू असून की एका बाजूनं भांड्याची गोडाऊन्स तुडुंब भरलेले आहेत प्रत्येक जिल्ह्यामध्ये, परंतु ती भांडीचं वाटप केलं जात नाही, संच वाटप केलं जात नाही. कामगारांचे अर्ज मंजूर झालेले आहेत पण त्यांना त्याचे लाभ मिळत नाही, त्याचे चेक्स मिळत नाहीत. हे दुसऱ्या बाजूनं सुरू आहे. आणि तिसऱ्या बाजूला ही ऑनलाईन प्रक्रिया जी आहे ती पूर्वी जी होती आचारसंहिता लागू होण्यापूर्वी हायकोर्टच्या निर्णयाप्रमाणे त्यांनी ती सुरू केलेली नाही. तर हा आजचा प्रश्न आहे. आणि याच्यानंतरही अनेक बरेच प्रश्न आहेत की त्यातला मी एक सांगितलं की सानुग्रह अनुदानाचा प्रश्न आहे. आणि हे महाशय जे आहेत सुरेश खाडे माजी कामगार मंत्री, ते विसरून गेलेत. असं काहीतरी ते बोललेत, असं काहीतरी ते मंत्री असताना, अध्यक्ष असताना त्यांनी सांगितलेलं आहे. काही त्यांना त्याची नैतिक बंधन जबाबदारी वाटत नाही. ते आजच्या कामगार मंत्र्यांना सांगत नाहीत की मी निर्णय घेतलेला आहे आणि तुम्ही द्या. आणि आजचे कामगार मंत्री सुद्धा काही त्याच्याबद्दल त्यांची बोलायची इच्छा नाही आहे, प्रतिक्रिया नाही असं आमच्या लक्षात आलेलं आहे. तर हे सगळं असल्यामुळं की याबद्दल परत एकदा आम्ही निवेदन कामगार मंत्री, मुख्यमंत्री यांना पाठवून दिलेलं आहे. त्याच्यामध्ये या सगळ्या मागण्या आम्ही घातलेल्या आहेत.
18 डिसेंबरला नागपूरला मोर्चा झाला. त्यावेळच्या सावे मंत्री महोदयांनी सांगितलं की कामगार मंत्री नेमल्यानंतर तुमची बैठक घेण्यात येईल, परंतु हे सध्याचे कामगार मंत्री अजूनही कामगार संघटनांची बैठक घेण्यास तयार नाहीत. 2021 साली मुंबई हायकोर्टने या महाराष्ट्र शासनाला आदेश केलेला आहे की मी ज्या संघटनेत काम करतो त्यांच्याबरोबर ऑनलाईन प्रश्नाबद्दल वेळोवेळी तुम्ही बैठका घ्याव्यात, परंतु हे महाशय जे सचिव आहेत मंडळाचे हा नेमका निर्णय मात्र ऐकायला तयार नाहीत. आणि दुसऱ्या बाजूला ह्या मंडळाकडून प्रत्येक कायदा पायदळी तुडवला जातो, प्रत्येक गोष्ट बेकायदेशीर केली जाते. म्हणजे कायदा काय आहे 96 सालचा की हे जे मंडळ आहे त्या मंडळावर कामगार संघटनाचे 3 प्रतिनिधी असतील, मालक संघटनेचे 3 प्रतिनिधी असतील. हे 6 प्रतिनिधींना गेल्या 3 वर्षापासून महाराष्ट्र शासनाने नेमलेच नाही आणि 4 अधिकाऱ्यांच्या हातात 25,000 कोटी रुपये देऊन ठेवलेले आहेत. काय तुम्ही त्याची विल्हेवाट लावायचे लावा, ते लावायचं काम सध्या सुरू आहे. हा बेकायदेशीर प्रकार आहे. तर मग समजूनच नाही बाहेर काय चाललंय या लोकांना आतला कारभार. दुसरा असा प्रकार आहे की प्रत्येक हायकोर्टचा सुप्रीम कोर्टाच्या निकालाचा अवमान करतात. सुप्रीम कोर्टाने सांगितले की कामगार संघटनांना विश्वासात घ्या, त्यांच्याकडनं याद्या घ्या, त्यांची कामं करा, निर्णय करा. ते जुमानतच नाही कामगार संघटनांना, मीटिंग बोलवत नाहीत. आम्हीच जाऊन त्यांना भेटावं लागतं तरी सुद्धा ते असतील याची काही गॅरंटी नसते. ते उपस्थित असतील तर आम्ही त्यांना भेटणार, त्यांना वेळ असेल तर भेटणार. फोन उचलत नाहीत. मंत्री महोदय फोन उचलतात पण हे सचिव महाशय फोन उचलत नाहीत. त्याच्यानंतर आणि काय आहे बेकायदेशीर प्रकार, हे तर मी तुम्हाला सांगितलंच की श्रम मंत्रालय जे आहे दिल्लीकडे त्यांना आम्ही निवेदन पाठवून दिलं होतं 19 जानेवारी 2025ला. त्यांनी त्यांना कळवलं महाराष्ट्र शासनाला, सचिवांना की हे जे निवेदन पाठवून दिलेलं आहे शंकर पुजारी यांनी, त्याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे ते कळवा. त्यासाठी हे कुंभार मिश्र जे आहेत ते त्यांना दिल्लीला जावं लागलं. आणि मुख्य मुद्दा हाच आहे की तुम्ही कायदाच पाळत नाही, तुम्ही वस्तुरूपानं कशासाठी देताय? तुम्ही डायरेक्ट बांधकाम कामगारांच्या नावावर त्यांच्या बँकेमध्ये रक्कम टाकत चला. पण ह्या सगळ्या असलेल्या ज्या 31 योजना आहेत त्याच्यातल्या फक्त 4 योजनेवर पैशाचं वाटप चालू आहे, बाकीच्या 27 योजनांचा बळी यांनी घेतलेला आहे आणि अगदी मेलेल्या माणसाला अंत्यविधीची रक्कम सुद्धा देत नाहीत असा अनुभव आहे. आणि कशामुळं चाललंय सगळं? तर या महाराष्ट्रातला हा जो काही 56 लाख बांधकाम कामगार आहे तो अजूनही झोपलेला आहे. त्याला असं वाटतं की मी अर्ज केले की मला सगळे लाभ मिळाला पाहिजे, त्याला काय तोशीच नको आहे. मोर्चे काढण्याची त्याची इच्छा नाही, मोर्चाला जाण्याची इच्छा नाही, मुंबईला येण्याची इच्छा नाही, उपोषणामध्ये भागीदारी करायची इच्छा नाही, पण त्याला वाटतं सगळं व्हायला पाहिजे. आणि हळूहळू मग हे बांधकाम कामगार सगळे असे निष्क्रिय असल्यामुळे यातला जो मंडळाचा पैसा आहे तो कामगारांचा आहे. ते कल्याणकारी मंडळातला पैसा कसा तयार होतो?
तर ते कामगारांच्या कल्याणासाठी म्हणून उपकर बिल्डर्सवर बसवलेला आहे. त्यांच्यामार्फत 1% उपकर जमा होतो. तो 25,000 कोटीपर्यंत जमलेला होता 2 वर्षापूर्वी. त्यातले यांनी 15,000 कोटी उडवलेले आहेत, पण 10,000 कोटी फक्त शिल्लक आहेत आता. आणि हे किती दिवस शिल्लक राहतील याचा पत्ता नाही. धोका तयार झालेला आहे. आणि तरीसुद्धा इतकी महत्त्वाची बाब असूनसुद्धा बांधकाम कामगारांच्या दृष्टीने त्यांच्या स्वतःच्या अपघाताची चिंता आहे, त्यांचे कुटुंब चालवण्याची चिंता आहे, आरोग्याची चिंता आहे, शिक्षणाची चिंता आहे. त्याच्यासाठी लाभ मिळवून देण्यासाठी कशामुळे लाभ मिळतात मिळत नाहीत हे समजून घेण्याची त्यांची इच्छा नाही. त्यांना समोर दिसतो माणूस, ज्याच्याकडे अर्ज भरलाय त्याच्याकडे जायचं आणि ताऊन सुलाखून त्याला बोलायचं, फोन करायचा आणि एवढं झालं की मला मिळालंच पाहिजे, पण जणू काय तो समोरचा माणूसच जबाबदार आहे. ही जी काय मनोवृत्ती आहे ती फेकून दिली पाहिजे. आणि तुम्हाला सांगतो की आश्चर्य वाटेल की हे मी बऱ्याच वेळा सांगितलेलं आहे, सुप्रीम कोर्टाने 2018 सालीच निकाल दिलेला आहे. कामगारांचं स्वेच्छा प्रमाणपत्र तुम्ही घ्या, काम केल्यास 90 दिवस जे देईल ते घ्या, परंतु तो निर्णय महाराष्ट्र शासनाने केला नाही. केला निर्णय गुजरातनी आणि दिल्लीनी. तर गुजरात तर मुख्यमंत्र्यांचं, प्रधानमंत्र्यांचंच राज्य आहे, तिथं निर्णय आहे. त्यांचंच राज्य महाराष्ट्रामध्ये आहे आणि महाराष्ट्रामध्ये उलटं चालू आहे की ग्रामसेवकाकडनं ती प्रमाणपत्र द्यायची नाहीत, न देणाऱ्यांच्या काही कारवाई करायची नाही. बिल्डरांनी जर दिली समजा प्रमाणपत्र तर त्याची मापं काढायची, काय अधिकार आहे ना? एकदा तुम्हाला कायद्यामध्ये असं दिलेलं आहे की 90 दिवसाचं प्रमाणपत्र दिल्यानंतर प्रमाणपत्र देणारा लायसन्स धारक असला की संपलं, त्याची मापं काढा, मग तुमच्याकडे किती कामगार आहेत, काय आहे. पण इंजिनियर जो आहे त्या इंजिनियरनं जो लायसन्स धारक आहे त्यानं शासनाची परमिशन घेतलेली आहे, त्यानं एकदा प्रमाणपत्र दिल्यानंतर त्याची मापं काढायची कारण नसताना आणि ठराविक कामगारांच्यावर सूडबुद्धीनं त्याला लाभ द्यायचे नाहीत, हे प्रकार सगळे थांबले पाहिजेत आणि याच्या विरोधी कामगारांनी जोरदार संघर्ष केला पाहिजे. आणि म्हणून आपण जास्तीत जास्त संख्येने मी व्हॉट्सअप ग्रुपवर टाकलेलं, ग्रुपवर टाकलेलं जे निवेदन आहे ते तुम्ही पाठवून द्या आणि लढा संघटित करा असे मी आपल्याला आवाहन करीत आहे. मी शंकर पुजारी. हे यूट्यूब चॅनल जे आहे ते तुम्ही जास्तीत जास्त संख्येने सबस्क्राईब करा, त्याचबरोबर लाईक करा, फॉरवर्ड करा, एवढी विनंती करून माझा मोबाईल क्रमांक आहे, काही शंका असल्या तर जरूर विचारा. 9960499366. धन्यवाद.